नमस्कार मित्रांनो, Mahiti Express या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र सरकारच्या नव्या आणि चर्चित असलेल्या Ladki Sunbai Yojana 2025 बद्दल. या योजनेतून मिळणारे फायदे, पात्रता, अर्ज प्रक्रिया आणि या योजनेतून आता महिलांना काय काय मिळणार आहे याचे सर्व अपडेट्स या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला सुरू करूया. लाडकी सुनबाई योजना म्हणजे काय आहे? तर महाराष्ट्र सरकारने आधीच मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana सुरू केलेली आहे. या योजनेच्या प्रचंड प्रतिसाद मिळाल्यानंतर आता सरकारने लाडकी सुनबाई योजना सुरू करण्याची तयारी केलेली आहे. ही योजना विशेषतः कोणासाठी आहे? तर लग्नानंतरच्या ज्या महिला आहेत त्यांसाठी ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेसाठी पात्र कोण असणार आहेत? तर महिला ही महाराष्ट्रातील रहिवासी असली पाहिजे, त्याचे वयोगट 21 ते 65 वर्ष असावे आणि महिला विवाहित, घटस्फोटित आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. लाभ घेण्यासाठी आपल्याला फक्त एकच विवाहिता कुटुंबातील पात्र असेल. या योजनेतून मिळणारे लाभ: महिलांना थेट बँक खात्यात आता दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत या योजनेअंतर्गत होणार आहे. महिलांना सामाजिक आणि आर्थिक उन्नतीसाठी याचा आधार होणार आहे. तर महिलांना रोजगाराची संधी, आरोग्य सुविधा आणि पोषण यावर लक्षही देणार आहे. तरी स्वावलंब आणि आत्मनिर्भरासाठी प्रोत्साहन ही मिळणार आहे महिलांना. तर या योजनेचा सरकारचा उद्देश काय असणार आहे? तर महिलांचे सक्षमीकरण, कुटुंबाच्या आर्थिक अडचणी दूर करणे, महिलांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करणे व रोजगार निर्मिती आणि उद्योजकतेला प्रोत्साहन मिळवून देणे. तर महिलांनो, याचा अर्ज तुम्ही कुठे करायचा आहे? तर याची अर्ज प्रक्रिया अजून सुरू झालेली नाही. तर सरकार लवकरच आता आपले ऑनलाईन पोर्टल जाहीर करणार आहे आणि याचे अर्ज तुम्हाला सुरू करणार आहे. तरी अर्जदार महिलांना आधार कार्ड, बँक पासबुक आणि विवाह प्रमाणपत्र असले पाहिजे. तर अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ही ऑनलाईन आणि CSC केंद्रामार्फत होणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, म्हणजे महिलांना या योजनेची माहिती परिपूर्ण मिळेल. धन्यवाद.